नंतर या खाईच्या बाजूने आम्ही आता आमचे घोडे जात आहेत तिघांचेही. अतिशय भीतीदायक वातावरण असलं तरी आम्ही हे एन्जॉय करत आहे. आमचे रायडर्स एकदम सुंदर आहेत. सुनीलने तर अजूनपर्यंत कुणाला सोबतसुद्धा घेतलेलं नाही, एकटाच तो सगळीकडे चालवत आहे. अशी ही आमची राईड्स या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता, हे पूर्ण नदी आहे, हा झरणा आहे, ही खाई आहे आणि खाईच्या बिलकुल अगदी कोपऱ्यावरून बाकी सर्व लोक बघू शकता तुम्ही वरून चालत आहेत जिथे रोड आहे आणि आम्हीच फक्त याच्यातून चालत आहे, हे आपण बघू शकता. अतिशय सुंदर अशा चिखलाच्या रोडनी, दगड माती, बाजूला दरी असलेला हा रोड, ज्या रोडने आम्ही आता राईड करत आहोत. मागून श्रीनील आणि रोशनी येत आहे आणि ही राईड अत्यंत अविस्मरणीय अशी राईड या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता रोडची काय अवस्था झालेली आहे आणि इथूनही हे घोडे अतिशय संतपणे आणि शांतपणे मार्ग घेत, मार्ग दाखवत या ठिकाणी जात आहेत. बिना राईडने फक्त या ठिकाणी श्रीनील चालतो आहे, आम्ही बाकी सगळ्यांनी रायडर आमच्यासोबत आहेत. अशा पद्धतीने हा रस्ता आमचा आता वाट काढतो आहे आणि आम्ही निघत आहेत पहलगाम वापसचा प्रवास आहे हा मिनी स्वित्झर्लंडकडून. पांडवांनी ज्या ठिकाणी भेट दिली त्या ठिकाणावरून आमचा आता सध्या मार्गक्रमण सुरू आहे आणि हाच तो मार्ग आहे ज्या मार्गावरून पांडवांनी दगडे घेऊन जाऊन खाली महत्त्वाचे मंदिरं बनवले होते. आता बघत आहात मिनी स्वित्झर्लंड, पहलगाममधला अतिशय सुंदर असा एरिया आणि अतिशय सुंदर एरियामध्ये आम्ही आता बराचसा एन्जॉय या ठिकाणी केलेला आहे. इथल्या वेगवेगळ्या राईड्सचा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. श्रीनील अजूनही जम्पिंग करत आहे, जम्पिंग जॅकमध्ये जम्पिंग करतो आहे. आपण बघत आहात की पहलगामच्या या भागाला मिनी स्वित्झर्लंड का म्हणतात, तर आपण बघू शकता अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी, नैसर्गिक देण असलेलं जंगल, बर्फ आणि हिरव्यागार निसर्गाने सजलेला हा पूर्ण एरिया आहे. तर मिनी पहलगाम, मिनी स्वित्झर्लंड पहलगाममधला आमचा हा दुसरा दिवस या ठिकाणी संपन्न होतो आहे. आता आम्ही इथून पुढच्या प्रवासाला जात आहोत.